नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
देशाचा विकास हवाय की विध्वंस? देशाचे भवितव्य ठरवणारी ही निवडणूक. निलंगा मतदारसंघात आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचा मतदारांशी संवाद. सकारात्मक आणि नकारात्मक यातून निवड करण्याची संधी या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. विकास हवाय की विध्वंस याचाही निर्णय आपल्याला करावा लागणार आहे. सामान्य जनतेचे हित, रोजगार निर्मिती, दळणवळणाच्या सोयी हव्यात की नेत्यांची घरे भरणारे लोक हवेत हे आपल्याला ठरवायचे आहे. जगामध्ये ताट मानेने उभा असणारा आत्मनिर्भर व विकसित भारत हवा आहे की इतरांकडे मदतीसाठी याचना करणारा देश हवा आहे, हे देखील या निवडणुकीत ठरणार आहे. ही निवडणूक देशाचे भवितव्य ठरवणारी असल्याचे मत लातूर लोकसभा मतदारसंघाचे संयोजक माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगे निलंगेकर यांनी व्यक्त केले. लातूर लोकस लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारासाठी निलंगा मतदारसंघातील अनसरवाडा, हिप्पळगाव व धनेगाव येथे आयोजित प्रचारसभामध्ये आमदार निलंगेकर बोलत होते. यावेळी माजी सरपंच अंगद माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे पंडितराव धुमाळ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मिलिंद लातुरे, संजय दोरवे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख सुधीर पाटील, तालुका प्रमुख भगवान जाधव, मनसेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरसिंह भिकाने, चेअरमन दगडू सोळंके, संतोष वाघमारे, तालुका अध्यक्ष कुमोद लोभे, मंगेश पाटील, काशीनाथ गरिबे, शेषराव ममाळे, प्रशांत पाटील, दत्ता मोहोळकर, धनराज माने, मारुती शिंदे, सुनील वरवटे, नयन माने यांच्यासह त्या त्या गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार निलंगेकर म्हणाले की आपल्याला देशाचे खंबीर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी मतदान करायचे आहे. लातूर लोकसभा निवडणुकीची जबाबदारी माझ्यावर आहे. तुम्ही निलंगा विधानसभा मतदारसंघातून निवडून दिल्यानेच मला ही संधी प्राप्त झाली. निलंगा मतदारसंघातील जनतेचाच हा सन्मान आहे. आमदार निलंगेकर यांनी सांगितले की कोविड काळामध्ये जनता संकटात असताना काँग्रेसचे नेते बाहेर देशात गेले होते. ज्यावेळी रेमडेसिवीर औषध व लस पुरवठ्याची गरज होती त्यावेळी कोणीही विरोधी नेते घराबाहेर पडले नाहीत. आज मात्र मतदान मागण्यासाठी तुमच्या दारामध्ये येत आहेत. त्यांना धडा शिकवण्याची हीच योग्य वेळ आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित असताना इतर जातीचा उमेदवार देऊन त्या प्रवर्गावर अन्याय करून जाती जातीत विष पेरण्याचे काम विरोधक करत आहेत. त्यामुळे तमाम दलित बांधवांनी काँग्रेसला धडा शिकवावा अशी अपेक्षा देखील संभाजी पाटील निलंगेकर यांनी यावेळी व्यक्त केली.
एवढं चांगलं नेतृत्व मिळालं, त्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय, या नेतृत्वाला जपण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर.
अनेक लोक येतील, वेगवेगळे आमिष दाखवतील, वेगवेगळ्या गोष्टी सांगतील, पण या गावातून मी आपल्याला आवर्जून विनंती करतो, का मतदान करायला पाहिजे काँग्रेसवाल्यांना? त्यांनी दोन कारण सांगायचे का काँग्रेसवाल्यांना मतदान करा. संभाजी पाटीलला विरोध आहे म्हणून माझ्या विधानसभेमध्ये बघू आपण, ते त्यावेळेस बघू ना. संभाजी पाटीलला विरोध आहे ना, तर आपल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस बघू. पण देश आज ही निवडणूक कुणासाठी आहे? कुणासाठी निवडणूक? आपण सर्वांसाठी. ही निवडणूक देशासाठी.